मुलांच्या मानसिक आरोग्याचा विचार करता ICMR व TISS यांच्या संयुक्त विद्यमानातून शहा चंदुलाल स्वरूपचंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, किन्हवली येथील अल्पबचत सभागृहात एक दिवसीय कारशेडचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री वेखंडे सर, उपमुख्याध्यापक श्री होळीकर सर, ज्युनियर विभाग प्रमुख सौ अरुणा जाधव मॅडम, ज्येष्ठ शिक्षिका सौ कांचन हरड मॅडम, ग्रंथपाल श्री अजित घणगाव आदी मान्यवर उपस्थित होते. शिक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी मानसतज्ज्ञ डॉक्टर स्वप्नील भोपी व डॉक्टर केतकी वेंगसकर मॅडम उपस्थित होत्या. कारशेडचे आयोजन कशाकरिता करण्यात आले आहे, हे विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री गोपाळ वेखंडे सरांनी आपल्या प्रास्ताविकाद्वारे उपस्थितांना सांगितले. शिक्षकांना मार्गदर्शन करताना डॉक्टर स्वप्नील भोपी व डॉक्टर केतकी वेंगसकर मॅडम यांनी विद्यार्थ्यांच्या असणाऱ्या मानसिक समस्या कोणकोणत्या असतात, त्या जाणून घेऊन त्या सोडविण्यासाठी शिक्षकांनी कोणती भूमिका निभवायची आहे, याचं उत्तम मार्गदर्शन विविध उदाहरणे, दाखले व प्रात्यक्षिकाद्वारे स्पष्ट केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री फरडे व्ही सरांनी केले. कार्यक्रमासाठी तांत्रिक व्यवस्था, बैठक व्यवस्था व सजावट श्री डी. के. विशे सर, श्री वरकुटे BD, Shri Kante SB व श्री RAAN सरांनी केले. छायाचित्रणाचे काम खुडे सरांनी केले, तर उपस्थितांचे आभार श्री वेखंडे व्ही सरांनी केले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.